नमस्कार मित्रांनो, भटक्या डेव्हलपर यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आपली सिरीज कंटिन्यू करत आहोत. एक प्रश्न, React कंपोनंट रेंडर होतो म्हणजे ब्राउझरमध्ये नक्की काय होतं? फुल पेज रिपेंट होतं का? Virtual DOM खरंच फास्टर आहे काही फक्त एक मार्केटिंग टर्म आहे? मी मी सुद्धा सर्व सुरुवातीला कन्फ्यूज होतो. आता डिबगिंग करताना रिअल फ्लो समजला. आज मी तुम्हाला React rendering behind the scenes दाखवणार आहे, स्टेप बाय स्टेप्स. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण शेवटी आपण एक री रेंडरिंग बग फिक्स लाईव्ह करणार आहोत. तर आज आपण या पाच गोष्टी क्रिस्टल क्लिअर करणार आहोत. तर त्या गोष्टी म्हणजे Browser DOM अपडेट कसा होतो, React Virtual DOM म्हणजे काय आहे, डिफिंग अल्गोरिदम म्हणजे काय आहे, Reconciliation process काय असती, री रेंडरिंग ट्रिगर होतं कसं. कमेंटमध्ये लिहा React फास्टर आहे का. तर आता आपण पहिल्यांदा बघूया Browser DOM रियालिटी. ठीक आहे, तर ब्राउझर काय आहे? ब्राउझर एच टी एम एलला ऑब्जेक्ट ट्रीमध्ये कन्वर्ट करतो, यालाच डॉम म्हणतात. ठीक आहे, आता तुम्हाला दिसत असेल. तर डॉम अपडेट एक्सपेन्सिव्ह आहे का? हो, कारण virtual D O M, React virtual D O M use करतो. Virtual DOM म्हणजे ब्राउझरची कॉपी नाही, हा एक light weight JavaScript object tree आहे. React जे एस एक्स बनवतो म्हणजे काय, जर आपण हॅलो असं लिहिलं एच वनमध्ये तर तो ॲट the end काय होतो, टाईप त्याचा एच वन होतो आणि प्रॉप्समध्ये त्याला चिल्ड्रन ॲज अ हॅलो मिळतो. आता हे कशाने होतं, तर डिफिंग अल्गोरिदमने होतं. तर हा डिफिंग अल्गोरिदम आपल्याला समजून घेण्यासाठी काय करावं लागेल, तर हा डिफिंग अल्गोरिदम म्हणजे काय नाही, हा ब्लाइंड हा काय करतो, सेम टाईप अपडेट प्रॉप करतो, डिफरंट टाईप नोड रिप्लेस करतो आणि लिस्ट की प्रॉप वापरतो. की नसेल तर React गेस करतो आणि रॉंग डॉम अपडेट पण होऊ शकतात. तुम्ही लिस्टमध्ये की वॉर्निंग पाहिलात का? तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. याचा सगळ्याचा एक नेक्स्ट स्टेप म्हणून आपण रिकन्सिलेशनकडे बघतो. तर रिकन्सिलेशन काय आहे स्टेप? रिकन्सिलेशन म्हणजे न्यू Virtual DOM आणि old virtual D O M. New virtual D O M आणि ओल्ड Virtual DOM compare करून मिनिमल डॉम ऑपरेशन्स काढणे, इम्पॉर्टंट इंटरनल कन्सेप्ट सिम्प सिम्प्लिफाईड करून सांगणे. म्हणजे काय, तर React फायबर आर्किटेक्चर वापरतो, ज्यामुळे री रेंडरिंग रेंडरिंग इररिपीटेबल आहे आणि तो चंकमध्ये होतो. तर तो तर त्याचं त्याचं काय होतं की React rendering सिंक्रोनस नाही, शेड्युल्ड होतं. ठीक आहे, तो शेड्युल्ड असल्यामुळं त्याच्यामध्ये एवढे प्रॉब्लेम्स होतात. तो कम्पेअर करतो आणि कम्पेअर करूनच आपल्याला एक डॉम अपडेट होतं.
बरोबर. आता तुम्हाला रिकन्सिलेशन रिलेटेड इथं डॉक मिळत असतील आणि ती डॉम अपडेट कशी होत आहे हे पण तुम्हाला कळेल. आता तुम्हाला मी सांगणार आहे रेंडर. ॲक्च्युली रेंडर म्हणजे काय असतं हे पण एक महत्त्वाची गोष्ट आहे. रेंडर काय असतं? रेंडर म्हणजे डॉम अपडेट नाही, रेंडर म्हणजे कंपोनंट फंक्शन एक्झिक्यूट होणं, बरोबर. तर आता एखादं कंपोनंट फंक्शन जर एक्झिक्यूट होत असेल तर आपण त्याला म्हणू तो रेंडर होतोय. ठीक आहे. तर तुम्हाला हे या डॉकवरनं कळत असेल रेंडर काय आहे. तर रेंडर काय करतो, एकदा ट्रिगर होतो, मग रेंडर होतो आणि मग तो कमिट होऊन जातो. तर त्याच्यामध्ये पण काय होतं, जर फंक्शन रन झाला तर तो रेंडर होतो आणि डॉम जर चेंज झाला तर तो कमिट फेजमध्ये जातो. हा लक्षात. तर रेंडर शब्दामुळेच कन्फ्युजन होतं हे, तर हे तुम्ही समजून घ्या पहिले. ठीक आहे. आता आपण एक लाईव्ह प्रॉब्लेम बघणार आहोत. ठीक आहे. तर आता हा React मी लाईव्ह प्रॉब्लेम एक रेकॉर्ड करतो तुमच्यासाठी. आता मी लोकल होस्टवरती हे चालू केलं आहे पॅरेंट आणि चाइल्डसाठी. ठीक आहे. आता मी काही पण इनपुट बॉक्समध्ये टाईप करतो तर तो किती वेळा डॉम री-रेंडर होतोय, मला चाय parent child parent child parent child असं दिसतंय का? कारण की मला पॅरेंट आणि चाइल्ड एकसोबत रेंडर होतात, तो री-रेंडर होतोय. स्टेट चेंज होतीये, प्रॉप चेंज होतोय, पॅरेंट पण चेंज चेंज होतोय आणि कॉन्टेक्स्ट पण चेंज होतोय. आता ह्याचं फिक्स काय, आपण सेटअप आपण आता प्रॉब्लेम बघूया. मी पॅरेंट कंपोनंटमध्ये इनपुट घेतोय, चाइल्डला काही रिलेशन नाही येतं. ठीक आहे, आणि तरी चाइल्ड रेंडर होतोय. कन्सोलमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर हे एक्सपेक्टेड आहे का? हो, पण ऑप्टिमाइज नाही आहे. तर त्याच्यासाठी मी काय यूज करतोय, मी इथं React dot memo हा यूज केला. React dot memo काय करतो, शॅलो प्रॉप कम्पेअर करतो. शॅलो प्रॉप कम्पेअर करून काय होतं, रेफरन्स कम्पेअर करतो, डीप कम्पेअर नाही करत. आणि मग आपल्याला ऑब्जेक्ट फंक्शन प्रॉप दिले तर मेमो फेल होऊ शकतो, म्हणून यूज कॉलबॅक किंवा यूज मेमो असं आपण वापरू शकतो. आता तुम्ही चेक करू शकता, मी इथं रिफ्रेश करतो एकदा पेज आणि टाईप करून दाखवतो. रिफ्रेश झालं पेज, हे बघा आता फक्त पॅरेंट रेंडर्ड पॅरेंट रेंडर्ड येतंय, बरोबर. आता फक्त इथं पॅरेंट रेंडर होणार आणि एकदाच चाइल्ड रेंडर होणार. हा आपला यूज मेमोनी React dot मेमोनी हा प्रॉब्लेम असा सॉल्व्ह होतोय. ठीक आहे.
तुम्ही परत बघू शकता. हे बघा, मी टाईप करतो, माझं पॅरेंट रेंडर होतं आणि चाइल्ड एकदाच रेंडर झालेलं आहे. आलं लक्षात? ह्यानी आपला हा प्रॉब्लेम व्यवस्थित आपण सॉल्व्ह करू शकतो. तुम्हाला जर माझा व्हिडिओ इथपर्यंत तुम्ही बघितला असेल तर माझ्या सिरीजला सबस्क्राईब करा. आज आपण React rendering engine, virtual D O M, diffing reconciliation, re-render हे टॉपिक समजून घेतले. ही सिरीज आहे रिअल प्रॅक्टिस प्रॉब्लेम्सची. तर नेक्स्ट व्हिडिओसाठी ट्यून राहा. Thank you.